हॅलो, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आत्ता ना मी इथं सगळी घरातली कामं आवरून घेतली, कारण ना आमची घरातली कामं मला जरा लवकरच आवरावं लागतं, सकाळी 11 वाजता. त्याचं कारण असं आहे की आमचं जे पाणी आहे ना घरचं, म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये जे पाणी आहे ना वापरायचं पाणी, ते सकाळी 1 तास येतं, संध्याकाळी 1 तास येतं. आणि हा रूल्स बरेच वर्षापासून चालू आहे. जशी मी इथं राहते ना तसा हा रूल्स चालू आहे. त्यामुळे मला जी कामं आहे ना घरातली असतात, भांडी वगैरे किंवा कपडे म्हणा किंवा बाकीची इतर कामं, लादी वगैरे पुसणं, ही अजिबात लेट करावी लागत नाही, ती 12च्या आधीच करावी लागतात मला. पाणी तुम्हाला सांगते 8:15 नाही 7:45ला येतं आणि 9:10 किंवा 9:15ला पाणी निघून जातं सकाळी, आणि रात्री पण सेम टायमिंग आहे. ह्या दरम्यान जर लाईट गेली तर मग पाणी मिळत नाही. जो टाईम आहे तो टाईम आहे, त्या टायमिंगला लाईट असली तर पाणी मिळणार किंवा नाही तर नाही मिळणार. ही सिस्टीमच आहे आमची इथं आणि ही सेट करून ठेवलेली आहे. तर तसं मी घरातला जो पूर्ण ब्लॉग आहे तो काही घेत नसते जास्त, मी मोबाईल इकडे तिकडे फिरवत बसत नाही, म्हणून मी हे तुम्हाला जनरल म्हणून असं सांगते. तर आता मी इथं ऑर्डर तयार करून घेतलेली आहे. बऱ्यापैकी मला ना डिशची ऑर्डर द्यायची होती आणि पत्रावळीची पण ऑर्डर होती. 2-3 दिवस झाले पत्रावळीचा स्टॉक संपलेला होता, ग्रीन पत्रावळी आणि सिल्वर पत्रावळी. आणि तुम्हाला सांगते की ग्रीन पत्रावळी जी आहे ना त्याची ऑर्डर सध्या मार्केटमध्ये खूप जास्त आहे. सिल्वर पत्रावळीची थोडीशी कमी आहे. सिल्वर पत्रावळी जास्त नाही चालत, सिल्वरमध्ये डिश चालतात, ग्रीनमध्ये डिश वगैरे चालत नाही. फक्त पत्रावळीसाठीच ग्रीन वापरतात, ग्रीन पेपर वापरतात शक्यता. आणि काही काही ठिकाणी द्रोण वगैरे किंवा म्हणा किंवा पेपर डिश म्हणा ग्रीन कलरमध्ये, ग्रीन पेपरमध्ये काढतात बाहेर ठिकाणी. मला वाटतं ते दिल्लीच्या साईडला वगैरे तिकडे आहे, गुजरात दिल्लीला वगैरे तिकडे. आपल्या इथं नाही वापरत. आपल्या इथं म्हणजे मी पुण्यात राहते आणि इथं नाही वापरत शक्यता. मी जेवढ्या दिवसापासून काम करते किंवा मार्केटमध्ये मी जे काही प्रोडक्ट बघते ना, तर सिल्वरमध्ये पेपर डिश, ग्रीनमध्ये पत्रवाळी, त्यानंतर गोल्डन कलर पण येतो पत्रवाळीमध्ये, पण तो रेअरली कमी वापरला जातो. सिल्वर कलरचा आणि ग्रीन कलरचा ह्या दोनच प्रकारच्या पत्रवाळ्या आहेत सध्या मार्केटमध्ये जास्त. मी गोल्डन कलरमध्ये, हां, ज्यावेळेस गणपती वगैरे असतात ना त्यावेळेस मग गोल्डन कलरचा पेपर जास्त वापरतात. आता गणपती येणारच आहे तर त्यावेळेसच्या ऑर्डरसुद्धा आता सध्या लगेच बुकिंग म्हणजे असतातच त्या माझ्याकडे, कारण की जे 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 ओळखतात, ज्यांना ज्यांना माहिती आहे ना की मी पत्रवळी वगैरे तयार करते, पेपर डिश किंवा द्रोण ग्लास म्हणा, ग्लास तयार करत नाही बरं का, कारण तो एक प्रश्न भरपूर जण विचारतात मला की तुमच्या घरी जी मशीन आहे ना त्यामध्ये ग्लास वगैरे तयार करतात का, तर ह्या मशीनीमध्ये ग्लास तयार होत नाही आणि ग्लासच्या मशीनीसाठी माझं बजेट पण नाही आहे, ग्लासच्या मशीनीचं बजेट जरा जास्तच असतं. तर असो, कोणाला माहिती असतं नसतं, त्यामुळे ते प्रश्न विचारतात. प्रश्न विचारणारे काही सगळेजण एकसारखे नसतात. कोणी कोणी फार डोक्याच्या वरतीच प्रश्न विचारतात, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मग ते द्यावी लागतात. तर आता इथं मला ना तुम्हाला सांगते, कमीत कमी एक 1000 ते 1200 पत्रावळीची ऑर्डर होती आणि ग्रीन कलरचीच होती सगळी, सिल्वर कलरची नव्हती. सिल्वर कलरची तुम्हाला जसं की मी सांगितलं कमी ऑर्डर असते, ग्रीन कलरची पत्रावळी लोकं जास्त वापरतात. आणि पेपर डिशची पण ऑर्डर होती. आणि अजून एका ठिकाणी आमच्या इथं म्हणजे ओळखीतलेच आहेत ते. हा जो बिझनेस आहे ना तो ओळखीमुळे तर अजून जास्त चालतो. जितक्या तुमच्या जास्त ओळखी असतील, जेवढे तुमचे जास्त कॉन्टॅक्ट्स असतील, तितक्या ऑर्डर्स तुम्हाला जास्त मिळतात. तर हा मला अनुभव आलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण बरेच जण विचारतात की मग आपल्याकडनं ते कोण घेईल, काय घेईल. आता सध्या मार्केटमध्ये बाहेर तुमच्या आजूबाजूला सप्ताह असतात, वास्तुशांती असते, बड्डे असतात, ॲनिव्हर्सरी असतात, घराची पूजा वगैरे काही कार्यक्रम असतात अजून, तर बऱ्याच ठिकाणी पत्रावळीचा वगैरे वापर होतो. आणि त्यासोबत तर ग्लास मागतातच. मग ग्लास जे आहे ना ते मी होलसेलच्या तिथून घेऊन येते, डायरेक्ट बॉक्स घेऊन येते आणि मग ग्लास पण देते पत्रावळीसोबत. मॅन्युफॅक्चरकडनं डायरेक्ट घेऊन यायचे आणि द्यायचं. म्हणजे क्वांटिटीमध्ये घेतले, तुम्हाला माहिती क्वांटिटीमध्ये कुठेही वस्तू घेतली तर ती कमी किमतीमध्ये मिळते आपल्याला. जसं की मी आता डिश पत्रावळी बनवते तर मी डायरेक्ट क्वांटिटीमध्ये ऑर्डर देते, तर त्यामुळे कधी कधी मला प्रॉफिट पण कमी होतं पण क्वांटिटी जास्त जाते. आणि काही ठिकाणी रिटेलमध्ये विकते तर तिथं प्रॉफिट जास्त होतं पण क्वांटिटी कमी जाते. तर अशा प्रकारचं आहे. तर आता मला त्यांनी जी पत्रावळीची ऑर्डर दिली ती 7000 पत्रावळीची ऑर्डर आहे, ती अजून कन्फर्म झालेली नाही आहे. त्यांना सॅम्पल वगैरे दाखवलेलं आहे. कसं असतं, ज्याच्या त्याच्या हिशोबाने त्यांना व्हरायटी लागते, त्याप्रमाणे आपल्याला ती कंप्लीट करून द्यावी लागते. तर त्यांचं जेवण खूप मोठ्या प्रमाणात आहे, देवीचा उत्सव आहे, देवीचा उत्सव आहे त्यांच्या इथं मोठ्या प्रमाणात आणि दरवर्षी होतो. तर मागच्या वर्षी त्यांना माहिती नव्हतं, आता यावर्षी म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आलेत ओळखीने, तर त्यामुळे त्यांना माहिती झालेलं आहे. म्हणून त्यांनी मला सॅम्पल वगैरे माझ्याकडनं मागून घेतलं, सॅम्पल चेक केलं. त्यांना ग्रीन पत्रावळी, त्यांच्याकडे जेवण जास्त क्वांटिटी, जेवण म्हणजे व्हरायटी जास्त नाही आहे, क्वांटिटी खूप जास्त आहे, व्हरायटी जास्त नाही आहे. तर भात आणि शिरा, मसाले भात आणि शिरा एवढं जेवण आहे, पण ते हातात देणार आहे तसे. तर ते ज्यावेळेस आपण हातात जेवण घेतो, हातात पत्रावळी पकडतो, तर ती पत्रावळी ना थोडी जाड पाहिजे त्यांना. तर अशा प्रकारे आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, मी तुमची ऑर्डर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेल. त्यांना सॅम्पल दाखवले, क्वालिटी दाखवली. ते म्हणाले की ह्याच्यापेक्षा पण अजून थिकनेस 80 GSMपासून ते 350 GSMपर्यंत पेपर असतो. आता GSM म्हणजे काय असतात हे मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते तुम्हाला तसं कळणार नाही आणि मला पण कळालं नव्हतं म्हणून मी तुम्हाला सांगते. GSM म्हणजे काय असतं की पेपरची थिकनेस असते.
पातळपासून ते जाड क्वालिटीपर्यंत, म्हणजे एकदम पेपर कसा असतो आपला न्यूजपेपर, त्याच्यापेक्षा थोडीशी जाड क्वालिटी असते न्यूजपेपरपेक्षा. तिथून सुरुवात होते ते पुठ्ठा असतो ना आपला, तिथपर्यंत सुरुवात, त्यापर्यंत असतो पेपर, म्हणजे पत्रवाळी. त्याला बफेट प्लेट म्हणतात, जी एकदम जाड असते आणि तुम्ही इझिली कॅरी करू शकता. त्या हाताने जेवण म्हणजे हातामध्ये जेवण पकडू शकता. काही काही ठिकाणी तुम्हाला सांगते, आता मी आमच्या आजूबाजूला ना बरेचसे कार्यक्रम होतात, तर त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येत ज्यांचं बजेट असतं ना, तर जर जाड पत्रवाळी घेतली तुम्ही तर तिथे काय होते की तुम्हाला रेट जास्त द्यावे लागतात, कारण की थिकनेस वाढते, तर त्यामध्ये क्वांटिटी कमी निघते पत्रवाळीची, म्हणून मग तिथे रेट पण वाढतो. तर आजूबाजूचे बऱ्याच ठिकाणी आमच्या इथं जे महाप्रसाद होतात ना, म्हणजे तुम्हाला सांगते 1000, 2000, 3000 लोकांचं जे जेवण असलं ना समजा, तरी त्या ठिकाणीसुद्धा बफेट प्लेट वापरते. तर ते बफेट प्लेटची जी व्हरायटी आहे ना, मी तुम्हाला नंतर दाखवेल. ज्यावेळेस माझं काम चालू असेल, माझ्याकडे सॅम्पल येईल ना, त्यावेळेला मी तुम्हाला सांगेल की कशी असते बफेट प्लेट. म्हणजे पत्रावळीमध्ये 2-4 साईजचे पेपर्स असतात, 80 GSMपासून ते 350 GSMपर्यंत. तर अशा प्रकारचे पेपर वापरले जातात. आता ही जी माहिती आहे ना मला सगळी, ही मी ज्यावेळेस म्हणजे बिझनेस चालू केला, ज्यावेळेस मी त्यात इन्वॉल्व झाले ना, त्यावेळेला मला हळूहळू हळूहळू माहिती पडली ही सगळी माहिती. मला सुरुवातीला काहीच माहिती नव्हतं. तुम्ही सुरुवातीला पूर्ण शून्य असता, बरोबर? सुरुवातीला तुम्हाला काहीच माहिती नसतं. तुम्ही ज्या वेळेला बिझनेस स्टार्ट करता, हळूहळू त्यात इन्व्हॉल्व होता, जसजसा तुमचा बिझनेस एक्सपांड होत जातो, वाढत जातो, तसतशी तुम्हाला माहिती होत जाते आणि तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. बरेचसे क्लायंट आहेत जे लांबून लांबून येतात, विचारतात, माहिती घेतात, काही बिझनेस चालू करतात, काहींचं बजेट नसतं. बिझनेस चालू करायचं म्हटल्यावरती बजेट पण बघावं लागतं. कोणाचं बजेट कमी असतं, कोणी व्यवस्थित चालू करतं आणि बरेचसे जण आहेत की, आणि मी माहितीच त्यांना अशी देते की ते व्यवस्थितपणे तिथं पूर्ण प्रिपेअर झालेले असतात, पूर्ण तयार झालेले असतात, त्यांना कुठेच अडचण येत नाही. तुम्ही माहिती समोरच्याला अशी दिलीत ना व्यवस्थित की त्यांना पण अडचण येत नाही. हां, थोडाफार अडथळा आला तर ते विचारतात, असं करायचं तसं करायचं आहे, मग असं केलं तर चालेल का म्हणून. तर त्यावेळेला मी त्यांना गायडन्स देते, मला जेवढी माहिती आहे तेवढी, बाकी तर मला आमच्या सरांना विचारावं लागतं की असं असं आहे म्हणून. तर अशा प्रकार तर बऱ्यापैकी मी पूर्ण माहिती देतेच त्यांना. आता काही लोक असे असतात ना की त्यांची मेंटॅलिटी एकदम विचार करण्याची वेगळीच असते, म्हणजे त्यांना फक्त टाईमपास करायसाठी माहिती घ्यायची असते. टाईमपास म्हणजे कळतातच आपल्याला, कळून येतं की नाही बाबा हे टाईमपास करतायत. आता मला ज्यावेळेस मेसेज येतात ना, त्यावेळेला काय म्हणतात, तुम्हाला जर काही माहिती द्यायची नसेल तर व्हिडिओ का टाकता? आता मी व्हिडिओ का टाकते? माहिती द्यायची नाही तर मी व्हिडिओ का टाकेल? माहिती द्यायची आहे म्हणूनच व्हिडिओ टाकते ना मी. आणि भरपूर जण, एक जण नाही असे 100 जण आहेत असे की ज्यांनी माहिती घेऊन व्यवसाय चालू केलेला आहे, त्यांना पूर्णपणे माहिती दिलेली आहे.
तुम्हाला चालू करायचं नसतं, तुम्ही टाइमपास करायसाठी विचारता, हे सांगत नाहीत. आणि मला त्यांना कसं उत्तर द्यायचं हे असो. बऱ्याच प्रकारचे लोक असतात जे विनाकारण काही काही त्रास देतात आणि काही लोक व्यवस्थित असतात. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank.